पोटाची चरबी लवकर कमी करायची असेल तर भाज्या भरपूर प्रमाणात खा असा सल्ला दिला जातो. पण नेमक्या कमी कॅलरी आणि हाय फायबरवाल्या अशा भाज्या कोणत्या आहेत, स्पेसिफिक कोणत्या आहेत का की ज्यामुळे पोट लवकर कमी व्हायला मदत होते? तर नक्कीच आहेत. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. युजली भाज्या या व्हायटॅमिन्स आणि मिनरल्स याचा खजिना असतो, पण नेमकं त्यातल्या अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या अतिशय कमी कॅलरी आणि फायबर भरपूर असल्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि पोटाची चरबी लवकर कमी व्हायला मदत होते. आता सगळ्यात पहिली म्हणजे दुधी भोपळा. यामध्ये 90 ते 95% पाणी असतं, त्यामुळे अतिशय कमी कॅलरी, फायबर भरपूर असल्यामुळे पोट भरलेलं राहतं. आणि हा कच्चा घ्यायचा का रस घ्यायचा का, तर नाही. मी रिकमेंड नेहमी करते की दुधी भोपळा हा कच्चा किंवा रस अजिबात घेऊ नका, शिजवून घ्या. तो तुम्ही भाजीच्या स्वरूपात घ्या किंवा तुम्ही तो थालीपीठामध्ये, पराठ्यामध्ये किसून घालू शकता आणि किंवा तुम्ही सूप फॉर्ममध्ये घेऊ शकता, म्हणजे त्याचा त्रास अजिबात होत नाही. दुसरं म्हणजे भेंडी, डायजेशनसाठी अतिशय चांगली, डायबिटीसवाल्यांसाठी अतिशय चांगली. ज्यांना डायबिटीस आहे, पोट कमी करायचं आहे, तर यांच्यासाठी शुगर पण कमी करते आणि पोटाची चरबी कमी करायला सुद्धा मदत करते आणि व्हिटॅमिन सी असल्यामुळे इम्युनिटी सुद्धा भरपूर वाढायला मदत होते. यानंतर तिसरी म्हणजे सिमला मिरची, ज्याला आपण कॅप्सिकम असं म्हणतो. तर यामध्ये कॅप्सेसिन नावाचं जे काही एक एन्झाईम असतं ते चरबी जाळण्याच्या प्रक्रियेला मदत करतं आणि म्हणूनच फॅट बर्निंग व्हेजिटेबल असं याला सुद्धा म्हणलं जातं. नेक्स्ट म्हणजे पालक. कॅल्शियम ने भरपूर असलेली पालक, आयर्न भरपूर असलेली पालक म्हणजे पालेभाजी, ही सगळ्या पालेभाज्यांमध्ये खूप कमी कॅलरी किंवा याचे न्यूट्रिएंट्स आहेत हे खूप जास्त असतात आणि म्हणूनच तुम्ही पालकची पातळ भाजी, पालकचं सूप किंवा यामधील एन्झाईम जे आहेत हे हंगर हार्मोन कमी करायला मदत करतात. म्हणजे तुम्ही थोडं जरी पालकची भाजी किंवा थोडं जरी पालक खाल्लं तरी सुद्धा तुम्हाला खूप जास्त वेळ भूक लागत नाही आणि पोट भरलेलं राहतं. आणि म्हणूनच ही भाजी खूपच रिकमेंडेड आहे की तुम्हाला जर पोट लवकर कमी करायचं आहे, पालक आणि मूग डाळीचं सूप हे खूप छान काम करतं तुम्हाला जर पोट कमी करायचं आहे. याची डिटेल रेसिपी मी आपल्या चॅनलवर दिलेली आहे, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कोबी. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात की जे चरबी जाळायला मदत करतात, मेटाबॉलिझम वाढवतात, डायजेशन सुधारतात आणि पोट साफ व्हायला सुद्धा याने मदत होते. तर म्हणूनच कोबीची भाजी तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी मात्र कोबी घेणं टाळा, तुम्ही बाकी सगळ्या भाज्या घेऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच तुम्हाला जर हेल्थ विषयी इन्फॉर्मेशन हवी असेल आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.